नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात पुन्हा आपण डावीच बाजू सजवणार आहोत. याआधी पारंपरिक पंचामृताची रेसिपी अपलोड आहे, एकदा नक्की चेक करा. या भागात आपण बघणार आहोत मिर्ची पंचामृत. थोडंसं तिखट, झणझणीत आणि चटपटीत आवडणाऱ्यांसाठी ही रेसिपी आहे. मिरचीचे थोडेसे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही हव्या त्या आकारात मिरच्या कट करून घेऊ शकता. त्यानंतर काजू बेदाणे लागणार आहेत, अर्थात हे ऑप्शनल आहेत, पण हे टाकल्यामुळं टेस्ट खूप छान येते. ओलं खोबरं आहे, पाट काढून मोठे किस करून घेतलेला आहे मोठा. त्यानंतर भाजलेले शेंगदाणे आहेत, थोडेसे भाजलेले शेंगदाणे वेगळे काढलेत वाटण्यासाठी. डेसिकेटेड कोकोनट, तीळ आहेत आणि फोडणीसाठी जिरे मोहरी आहे. त्यानंतर बडीशेप आणि मेथीदाणे आहेत. मेथीदाणे अगदी थोडे घ्यायचे, जास्त झाले तर कडसर चव येईल. चिंच आणि गूळ अर्ध्या तासासाठी भिजत घातले. एक चमचा चिंच आणि तीन चमचे गूळ. आता मसाले बघूया. गरम मसाला अर्धा चमचा, गोडा मसाला साधारण अर्ध्या चमचापेक्षा थोडासा जास्त आहे, एक चमचा घेतला तरी चालणार आहे. काश्मीरी मिरची एक चमचा आहे आणि त्यानंतर हळद छोटा अर्धा चमचा आहे. हे सगळे मसाले एकत्र करून ठेवा, म्हणजे ऐनवेळी घाई उडणार नाही. आता आपल्याला तीळ, डेसिकेटेड कोकोनट छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. पॅन चांगला गरम होऊ द्यायचा आणि सोनेरी रंगावर तीळ आणि डेसिकेटेड आपण भाजून घेणार आहोत. आता हे भाजून याची पावडर बनवल्यामुळं छान बाइंडिंग येतं याला आणि पंचामृत अगदी टेस्टी लागतं. भाकरी चपातीसोबत खाण्यासाठी किंवा वरण भातासोबत घेतलं तरी जेवणाची रंगत वाढते. भाजलेले शेंगदाणे थोडेसे गरम करून घेऊया, म्हणजे भा वाटायला सोपं जाईल. आता हे सगळं मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. स्टीलच्याच भांड्यात चमचाभर तेल टाकायचं आहे. आंबट पदार्थ घेता करताना स्टीलचंच भांडं वापरा. मेथीदाणे आणि बडीशेप तेलात सगळ्यात आधी टाकूया. मेथीदाणे चांगले भाजू द्यायचे, त्यानंतर हिंग आणि जिरे मोहरी हे सगळं चांगलं तडतडू द्यायचं आहे. हे सगळं खमंग भाजलं की मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या चांगल्या डाग पडेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. पाठोपाठ सगळे मसाले टाकायचे, अजिबात घाई करू नका. मिरचीला डाग पडेपर्यंत भाजून घ्या. बऱ्याचदा कमी तिखट मिरची मिळते आणि मग या मिरचीचं काय करावं ते कळत नाही. त्यावेळी असं पंचामृत बनवलं तर ते खूप टेस्टी लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. छान जबरदस्त तोंडीलावणं तयार होतं.
मिरची चांगली डाग पडेपर्यंतच भाजायची आहे. आता त्यानंतर हे सगळे मसाले मिक्स करूया. गोडा मसाला, गरम मसाला, काश्मीरी आणि हळद. पाठोपाठ हे चिंच गुळाचं पाणी टाकायचं आहे, त्यामुळं मसाले जळणार नाहीत. गाळून टाका, त्यामुळं तोंडात येणार नाही चिंच. छान चटपटीत तोंडीलावणं तयार होतं हे. एखाद वेळेस भाजी नसली तरी चालतं, इतकं छान लागतं हे पंचामृत. काजू आणि बेदाणेसुद्धा टाकून घेऊया. ऑप्शनल आहेत, पण हे टाकल्यामुळं टेस्ट छानच येते. भाजलेली खसखससुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं, शेंगदाणे कूट, डेसिकेटेड आणि तीळ, ते टाकायचं आहे. ओलं खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. ओल्या खोबऱ्याचे तुकडे टाकले जातात, पण किस टाकल्यामुळं खाणं सोयीस्कर होतं, सगळ्यांनाच व्यवस्थित खाता येतं, त्यामुळं ओल्या खोबऱ्याचा किसच करून टाका. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता थोडंसं पाणी टाकूया आणि हे सगळं आपल्याला सात आठ मिनिटांसाठी झाकण झाकून व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलवर एक से बढ़कर एक रेसिपी येतच राहणार आहेत. अजून कोणतं पंचामृत बघायला तुम्हाला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पंचामृत रेडी आहे, आता आपण ते सर्व करूया. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुमची रेसिपी कशी बनली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि हटके रेसिपीजसाठी रेसिपी सफर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.